एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बाजरी अर्क तयार करणार आहोत, जैविक शेतीमधले एक रामबाण कीटकनाशक. तर त्यासाठी आपण दहा किलो बाजरीचे पीठ घेतलेले आहे, शंभर लिटरचे ड्रम आहे आणि शंभर लिटर त्यामध्ये पाणी आहे. हे बाजरी अर्क आपण चाळीस दिवसासाठी ठेवणार आहोत. चाळीस दिवसामध्ये आपलं बाजरी अर्क तयार होणार आहे, बाजरीचे कीटकनाशक. या प्रकारे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. पाणी पाहू कसं हात घालून पहा पाण्यात,
अरे टेम्परेचर लागलं मग
वापने हात घालून पहा. तर हे औषध तयार करण्यासाठी आपल्यासोबत राहुलजी नेरडवार आणि कोमल सिंग राठोड हे दोन आपल्या दोघंही कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. शंभर लिटर बाजरी अर्क आपण टाकत आहोत. या प्रकारे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. दाखव. कोणत्याही प्रकारची पिठाची गुठली ठेवायची नाही आपल्याला.
या प्रकारे पूर्ण मिक्स करून झाकण एअर टाईट करून घ्यायचे आपल्याला. आणि खतामध्ये पूर्णपणे बंद करून ठेवायचं. तर या प्रकारे पूर्णपणे पॅक करून ठेवायचं आपल्याला. आता हे बाजूचं खत नेलेलं आहे, पण तरी आपण गड्डा करून त्याच्यामध्ये पॅक केलेलं आहे खत हे. आणि चाळीस दिवसानंतर एक चांगल्या प्रतीचं एक कीटकनाशक आपलं तयार होते आणि कोणत्याही पिकावर कीट रोगासाठी एक रामबाण औषध आहे. साठ मिलीपासून तर शंभर शंभर मिलीपर्यंत आपण याचा वापर करतो आणि कोणत्याही स्टेपवर कोणत्याही पिकावर आपण याचा वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये एक चांगल्या प्रतीचे कीटकनाशक तयार होते, असे आपण प्रत्येकाने तयार केले पाहिजे.